शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
राहुरी शहरातील बुवा सिंद बाबा तालमीत हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ कोल्हार येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने शिवरायांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालून रास्ता रोको करण्यात आला. कोल्हार बुद्रुक तालुका राहाता येथील शिवाजी महाराज चौकात नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको करून राहुरी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना तातडीनं अटक करून कठोर शासन करण्यात यावे. पोलिसांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा आधार घेऊन तपास करावा. विटंबना करणाऱ्या समाजकंटकांचा दोन दिवसात शोध न लावल्यास जिल्हाभर आंदोलन सुरू करण्यात येईल, असा इशारा संतप्त शिवप्रेमींनी दिलाय. लोणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्याकडे सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. त्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस शिवप्रेमींनी दुग्धाभिषेक घालून विटंबना करणाऱ्या समाजकंटकांचा निषेध केला. यावेळी लोणी police station P I Kailas Wagh यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय, माननीय पोलीस निरीक्षक साहेब, लोणी पोलीस स्टेशन कोल्हार भगवतीपूर, विषय अखंड भारतीयांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना अटक करण्याबाबत. महोदय, कारणे विनंती अर्ज की राहुरी शहरातील बुवा सिद्धबा तालमीत अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची घटना घडली आहे. त्याचा आम्ही सर्व शिवप्रेमी तीव्र शब्दात निषेध करतो की घटना ज्या कोणी समाजकंटकांनी त्यांना तातडीने अटक करत कठोरात कठोर शासन करावे. यावेळी माजी सरपंच ज्ञानेश्वर खर्डे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्याम गोसावी, लहुजी शक्ती सेना जिल्हा संपर्क प्रमुख अरुण बोरुडे, आरपीआय अध्यक्ष लवलेश लोखंडे, अमोल खर्डे, गोवर्धन भैया गोसावी, अक्षय मोरे, अजिंक्य भगत, अतुल राऊत, नितीन पानसरे, रोहित खर्डे, गणेश गोसावी, शुभम राऊत, ऋषी गायकवाड, आतिश मोरे, योगेश साबळे व शिवजयंती उत्सव समिती कोल्हार व शिवप्रेमी आणि सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी लोणी police station P S I Kailas वाघसह police उपनिरीक्षक Devram Wanwe, police Dinkar Chavan, police Pawar, police Varpe Shaikh, police head constable Nivrutti Salve चोख बंदोबस्त ठेवला. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
शिवाजी महाराज की जय.
या ठिकाणी कोल्हार भगवतीपूर या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या या निमित्तानं की या अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती करता दीन दलित दुबळ्यांकरता हे स्वराज्य उभं केलं आणि स्वराज्य उभं करून या ठिकाणी इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, या युक्तीप्रमाणे हा इवलस स्वराज्याचं रोप या ठिकाणी लावलं आणि हे स्वराज्य निर्माण झालं. आणि या स्वराज्यामध्ये किती खेदजनक बाब आहे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर काळं फासण्याची हिंमत या हरामखोर जिहादीच्या मनामध्ये निर्माण झाली. मी तर यावेळेस या ठिकाणी म्हणेल की अशा अपप्रवृत्तींचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं चौकात ठेचून निषेध केला पाहिजे. आणि म्हणून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे सर्वांना सोबत घेऊन जायचं आहे. आम्हाला कुठल्या धर्माविषयी अजिबात विरोध नाही आहे, परंतु तुम्ही टार्गेट करून आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी अपमान करत आहे, अवमान करत आहात, तो कुठेतरी खेदजनक आहे, हृदयाला पीडा बसणार आहे. आणि म्हणून ही घटना यापुढे कधी होऊ नये. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचं आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक जाती धर्माचा मान सन्मान केलेला आहे आणि म्हणून आम्ही सुद्धा ते त्याच पटीनं मान सन्मान करतो, करत राहू. पण जर एखादा जर वाट्याला जर जात असेल तर त्याचे हातपाय तोडण्याची सुद्धा हिंमत आमच्या या ठिकाणी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यामध्ये आहे. आणि म्हणून बांधवांनो, हे जे काही काल घटना घडलेली आहे, जो कोणी त्या ठिकाणी दोषी असेल त्या दोषी असणाऱ्या त्या जिहादी प्रवृत्तीच्या माणसाला नक्कीच या ठिकाणी प्रशासनाकडून मोठा निषेध त्याचा त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि त्याला कठोर शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे, अशी मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो. आणि खऱ्या अर्थानं प्रशासन सुद्धा आपल्याला अतिशय सहकार्य करत आहे, म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. या छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला काहीतरी देणं लागतंय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले प्राणाची बलिदान दिलंय, आहुती दिली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी रात्र दिवस बघितला नसेल, हे संपूर्ण आयुष्य स्वराज्याकरता निर्माण या ठिकाणी घातलं, पणाला लावलं. कधी कुटुंब बघितलं नसेल, कधी कुठली व्यवस्था बघितली नसेल, कुठला आनंद बघितला नसेल, पण सर्वस्व या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याकरता, स्वराज्य निर्माण करण्याकरता संपूर्ण आयुष्य झिजवून गेलं. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये या ठिकाणी ही अशी दुर्दशा बघायला आपल्याला मिळते, हे फार खेदजनक आहे. म्हणून मी सर्व पुनश्च एकदा प्रशासनाला विनंती करेल की या राहुरीमध्ये घडलेल्या घटनेमध्ये खऱ्या अर्थानं जो कोणी दोषी असेल त्याला तात्काळ या ठिकाणी लवकरात लवकर अटक होऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आमच्या सर्व कोल्हार भगवतीपूरच्या सर्व तरुण मित्र मंडळाच्या वतीने विनंती आहे. आणि एकच या ठिकाणी सांगतो, पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती आहे की त्याला त्या ठिकाणी कठोरातील कठोर शिक्षा झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
आज की जय. काल महाराजांबद्दल जे राहुरीत कृत्य झालं, सर्वप्रथम कोल्हार भगवती वासियांच्या वतीने मी जाहीर शब्दात निषेध व्यक्त करतो आणि प्रशासनाला विनंती करतो का ही जी प्रवृत्ती आहे, कारण ही एक जाती धर्माच्या विरोधात नाही, हे समाजाला लागलेली एक कीड आहे. कारण की अशा किडीने जसं झाड कीड लागल्यानंतर खराब करतं तसं सर्व समाजाला कुठेतरी खराब करण्याचा प्रकार हा या किडीमार्फत होत आहे. प्रशासनाने या किडीचा लवकरच बंदोबस्त करून त्यांना चांगल्यात कठोर कठोर शिक्षा द्यावी अशी कोल्हार भगवतीवासियांच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करतो आणि झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
काल राहुरी येथे झालेल्या जो निंदनीय प्रकार आहे त्या त्याबद्दल मी दोन्ही गावच्या वतीने, कोल्हार आणि भगवती ग्रामस्थांच्या वतीने झालेल्या विकृतीबद्दल जाहीर निषेध व्यक्त करतो आणि प्रशासनाला अशी विनंती करतो का हे जे नराधम पोहोचलेले आहेत त्या परिसरामध्ये, त्या नराधमावर कठोरातली कठोरात कारवाई करावी आणि त्यांना जबर जबरी किंवा अशी कडक शिक्षा करावी. येणाऱ्या आठ दिवसाच्या आतच त्यांना पकडून त्यांच्यावर त्यांना शिक्षा शासन करावं, अन्यथा आम्ही या निमित्ताने प्रशासनाला इशारा देत आहोत का जिल्हा बंदची हाक आम्ही या निमित्ताने देत आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
अखंड हिंद अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. काल आपल्या अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धकृती पुतळ्याचं त्या ठिकाणी काळेपासून त्या ठिकाणी काळे फासण्यात आलं. ज्या मातेपुरूंनी हे कृत्य केलं त्या मातेपुरूला खऱ्या अर्थाने फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी तरतूद आताच एका वक्त्याने या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. खरोखरच हे महापुरुष एका जातीचे, धर्माचे किंवा पंथाचे नव्हते. खऱ्या अर्थाने हे महापुरुष मानव जातीच्या उन्नतीसाठी आणि सर्व अठरा पगड जातींना खऱ्या अर्थाने एकत्र घेऊन ते स्वराज्य निर्माण करत होते. अशा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे कृत्य केलेलं आहे त्या कृत्याचा ज्या मातेपुरीनं केलं त्याला तर खऱ्या अर्थाने फाशी झालीच पाहिजे आणि जे कृत्य केलं त्याचा मी माझ्या मातंग समाजाच्या वतीने निषेध करतो आणि या मातेपुरीला जास्तीत जास्त या ठिकाणी त्याला सजा झाली पाहिजे अशी प्रशासन प्रशासनाला आणि शासनाला विनंती करतो आणि झालेल्या घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो. जय शिवराय. अध्यक्ष शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख मान्य शामभाऊ गोसावी.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ माता की जय. भवानी. काल या ठिकाणी राहुरी या गावामध्ये ज्याप्रमाणे आमचं दैवत, आमच्या काळेच, आमच्या काळजाला हात घालणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली, मोडतोड करण्यात आलेले, अशा औरंग्याच्या ह्या विचाराच्या अवलादींना आम्ही नेस्त नाबूद केल्याशिवाय राहणार नाही. आज सरकार भाजप शिवसेनेचं असतानाही अशा घटना घडत असताना अशा हरामखोरांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे आमची अपेक्षा असणार आहेत. आमचा उद्देश नाही गाड्या अडवून तुम्हाला आंदोलनामध्ये या ठिकाणी इतरांना त्रास द्यायचा, पण आमच्या दैवताला जर कोणी जर अशा प्रकारे विटंबित आणि अपमानित करत असेल तर याची काही केली जाणार नाही. या याद या यादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विटंबना झाल्यात. या ठिकाणी अशा एक ना अनेक घटना झालेल्या आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यांच्या विटंबना झालेल्या आहेत, महात्मा फुलेंच्या विटंबना झालेल्या आहेत. परंतु अशा महापुरुषांच्या पुतळ्याला जर कोणी हात घालत असेल त्यांच्या हात तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या घटना दैनंदिन आणि नेहमी घडत आहेत. याचा अर्थ या विघ्न संतुलित लोकांचे दिवस भरलेले आहेत. आता हिंदू जागा झालेला आहे आणि हिंदू झोपणार नाही. आतापर्यंत हिंदूंना तुम्ही अपमानित करता आलेला आहात, इथून पुढे हिंदूंचा अपमान आम्ही सहन करणार नाही, कुठला धर्म सहन करणार नाही. अरे आम्ही नेहमी म्हणतो असतो एकोप्याने राहा, परंतु तुम्हाला ते जड जाते का? अरे आमच्या भावनांचा विचार करे चला. आज ज्या छत्रपतींनी कोट्यावधी मंदिर बनवले आणि वाचवले, हजारो मंदिरांचे रक्षण केलेलं आहे, त्या छत्रपतींच्या एका पुतळ्याचं तुम्हाला अडचण होते? या छत्रपतींना जर अशा प्रकारे जर गावोगावी ह्या प्रकारे जर अपमानित करण्यात येत असेल तर छत्रपतींचे आम्ही वंशज म्हणून आमचा उपयोग काय? पण आज एकच सांगतो की इथून पुढे जर अशा घटना घडत असेल तर अशा ह्या हरामखोर अवलादींना नेस्त नाबूद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हीच या ठिकाणी शंका न करून घोषणा करतो. जय भवानी, धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. या ठिकाणी प्रशासनाने आम्हाला ज्याप्रमाणे या ठिकाणी मार्गदर्शन केलं होतं आणि त्याप्रमाणे आज हा रस्ता रोको अचानकपणे घडलेला आहे. ह्या घटना अचानक घडतात म्हणून रस्ता रोको केला जातो. या ठिकाणी आदरणीय लोणी पोलिसांचे पी आय साहेब, आदरणीय वाघ साहेब यांचे मी आभार मानतो. चांगल्या प्रकारे त्यांनी या व्यवस्था ठेवलेल्या आहेत. गाड्या थोडा वेळ त्रास होईल, पण ही जाण ही जनता जागी झाली पाहिजे. आणि आम्ही जर शंभर जण असेल आणि गावामध्ये हजारो दुकान असेल त्यांना छत्रपती विषयी काही कळवळा नाही का? पण जमा होत चला, आज आमच्यावर उद्या तुमच्यावर हे घटना वारंवार घडल्या नाही पाहिजे म्हणून जनजागृती आहे. या ठिकाणी आपण आलात. मी सर्व हिंदू सकल हिंदू समाजाचा या ठिकाणी आभार मानतो. अशीच जनजागृती आहे राहावी अशी माझी अपेक्षा करतो. या ठिकाणी थांबतो. शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख या नात्याने बाळासाहेबांची शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीने मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय ना निर्माण होणार. सगळे शिवप्रेमी आहेत, विध्वंसक नाही आहेत, संविधानाला मानणारे आहेत, लोकशाहीला मानणारे आहेत. तुम्ही जनभावना ओळखून दहा मिनिटं प्रातिनिधिक स्वरूपातलं तुम्ही म्हटले थोडं उरकून घ्या, सहकार्य करा, तुम्ही पण सहकार्य करा. शेवटी अपमान हा फार मोठ्या अस्मितेचा अपमान आहे, बाकी काही नाही. ते ना घेऊ. हा थोडं होऊ त्रास काय होतं लोकांना पण, कारण आपण शेवटी हे काय कोणाच्या वैयक्तिकसाठी नाही चालत.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.